आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात वाहनचोरीचे वाढते प्रमाण लक्षात घेता पोलीस आयुक्तांनी घेतलेल्या गुन्हे आढावा बैठकीत अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिले होते. याच पार्श्वभूमीवर परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात विशेष बैठक घेऊन अधिकाऱ्यांना वाहनचोरी प्रकरणातील गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांनी तपास पथकासोबत नियोजन करून खास मोहीम आखली. या मोहिमेअंतर्गत वीस जुलै ते सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान हडपसर तपास पथकाने तीन सराईत गुन्हेगार आणि दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये अमन उर्फ परशा भोला तिवारी वय एकोणीस वर्षे राहणार माळवाडी, मोहम्मद अशरफअली इम्तियाजअली अजमेरी वय वीस वर्षे राहणार खराडी आणि प्रणव गणेश जमादार वय वीस वर्षे राहणार वडगाव शेरी यांचा समावेश आहे. तपासादरम्यान त्यांच्या ताब्यातून एकूण अकरा महागड्या दुचाकी जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत तब्बल बारा लाख तीस हजार रुपये इतकी आहे. गुन्ह्याच्या तपासात या आरोपींनी विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरल्याचे निष्पन्न झाले. त्यांनी वापरलेली पद्धत अत्यंत कुशल असून पार्क केलेल्या दुचाकींना टार्गेट करून त्या चावीशिवाय सुरू करून चोरल्या जात होत्या. विशेषतः रात्रीच्या वेळेस ही टोळी सक्रिय राहत होती. चोरलेल्या गाड्या नंतर बदललेल्या नंबर प्लेटसह वेगवेगळ्या भागात विकल्या जात होत्या. पोलीस तपासात जप्त करण्यात आलेल्या दुचाकींमध्ये दोन Royal Enfield Classic three hundred fifteen, दोन ड्यूक यामाहा एफझेड, चार स्प्लेंडर, दोन होंडा ॲक्टिव्हा अशा अनेक उच्च दर्जाच्या गाड्यांचा समावेश आहे. या टोळीविरोधात हडपसर, मुंढवा, बंडगार्डन, विमाननगर, विश्रामबाग आणि देहूरोड पोलीस ठाण्यांत दाखल असलेले एकूण अकरा गुन्हे उघडकीस आले आहेत. यातील काही गाड्या बऱ्याच काळापासून चोरीस गेलेल्या होत्या. पोलीस पथकाच्या सखोल तपासामुळे त्यांचा छडा लावण्यात यश आले आहे. आरोपींनी उघडकीस आलेल्या गुन्ह्यांबाबत प्राथमिक चौकशीत कबुली दिली असून अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे अश्विनी जगताप यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निखिल पवार, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दणके, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, महावीर लोंढे, नामदेव माडकर, ज्ञानेश्वर चौरमले, माधव हिरवे यांच्या पथकाने केली आहे.